एक प्रकरण होतं बीडचं, संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली आणि निर्घृण पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. त्यांच्या अंगाखांद्यावरती त्या ठिकाणी बसण्यात आलं, मुतण्यात आलं, ज्या ज्या गोष्टी न करताव्या त्या त्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि त्यानंतर खरं तर खंडणीच्या प्रकरणातून संतोष देशमुखांची हत्या झाली. वाल्मिक कराड हा त्याचा म्होरक्या होता आणि अशा पद्धतीनं सगळं चित्र खरं तर सरकारसमोर उभा राहिलं. कशा पद्धतीनं एका मोठ्या नेत्यानं त्यांना वाचवण्याचा थोडाफार प्रयत्न केला, कसा मोठा नेता खरं तर त्यांच्याच घरी गेला पण पीडित असलेल्या संतोष देशमुखाच्या घरी ते गेले नाही. म्हणजे अशा पद्धतीनं खरं तर बीडचं राजकारण आणि महत्त्वाची गोष्ट संबंध महाराष्ट्राचं राजकारण झालं. परंतु या सगळा प्रकार खरं तर सगळ्यात अगोदर सुरेश धसांनी समोर आणला, नंतर मीडियासमोर सगळ्या गोष्टी आल्या, नंतर कोर्टासमोर सगळ्या गोष्टी आल्या. परंतु 7 ते 8 महिने झाले पण अजून सुद्धा त्या ठिकाणी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांच्या विरोधामध्ये एकही सरकार पाऊल उचलत नाहीये. कुणाची संपत्ती त्या ठिकाणी फक्त मोका कायदा अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्यांची संपत्ती सुद्धा जप्त अजून नाहीये. अजून बऱ्याच ठिकाणी त्यांच्या जे कामं आहेत ती कामं सुद्धा बंद पडलेली नाहीये. त्यांच्या नावावरती आजही सगळा पैसा त्या ठिकाणी उचलला जातो आहे. म्हणजे असंख्य गोष्टी आहे. कुठंतरी त्या ठिकाणी लोकांचा कायद्यावरतून विश्वास उठत चाललेला आहे. म्हणजे आज जरी आपण बघितलं तर पेपरच्या रकान्यामध्ये महिलांवरती किती अत्याचार होतात. आज तुम्हाला सांगतो, पेपरचा रकाना कधीच महिलांच्या अत्याचारा बिगर त्या ठिकाणी रिकामा जात नाही. बलात्काराच्या बातम्या दररोजच्या पेपरमध्ये आहे. महिलांवरती अत्याचार होत चालले आहेत. नेमकं आज लहान लहान लेकरं सुद्धा सोशल मीडियावरती त्या ठिकाणी फोटो टाकताना टाकतात की 307 करेंगे, 302 करेंगे. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कुठंतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहतो आहे. कायद्याबद्दलची भीतीच खरं तर इथल्या समाजामध्ये त्या ठिकाणी राहिली नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून कायद्याबद्दलची भीती कशा पद्धतीने असली पाहिजे याचं उदाहरण खरं तर इतिहासामध्ये आहे. आज आपल्या सरकारच्या दालनामध्ये छत्रपती शिवरायांची मोठमोठे बॅनर आहे, मोठमोठे फोटो आहे. त्यांचं कुठेही जा, त्यांच्या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा छत्रपती शिवरायांचा फोटो लावून होते. परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांनी कायद्याची धमक कशी असते, कायद्याची जरब कशी बसवली जाते याच्याबद्दल बोलून ठेवलेलं आहे. खरं तर एकदा काय झालं, रांजा गावच्या पाटलांनी एका स्त्रीवरती बदामल केला आणि बदामल केल्यानंतर खरं तर त्याचा चौरंगा करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि चौरंगा करून त्या माणसाला त्याकडे भर चौकात त्याच्या गावात सोडून दिलं. आणि महत्वाची गोष्ट, ही बातमी सगळ्या त्या ठिकाणी स्वराज्यात पसरली आणि त्याच्या काही दिवसानंतर, काही वर्षानंतर रंगो तिरुमला नावाचा एक माणूस होता. रंगो तिरुमला नावाच्या माणसानं खरं तर एका स्त्रीवरती त्या ठिकाणी बलात्कार केला आणि बलात्कार केल्यानंतर त्याला वाटलं शिवाजी महाराज आपला चौरंगा करतील, या भीतीनं तो जावळीच्या चंद्रराव मोरे यांच्याकडे आश्रयाला गेला. आणि आश्रयाला गेल्यानंतर झालं काय, तर त्यावेळेस महाराजांना डोक्यात आलं की आपण जावळी जिंकून घेऊ. जावळी जिंकून घेतली आणि जावळी जिंकून घेतल्यानंतर मावळ्यांना आदेश दिला, रंगो त्रिमला नावाच्या माणसाला माझ्यासमोर आणा.
आणि त्यावेळेस ही बातमी त्या रंगो त्रिमालाला समजली की शिवाजी महाराजांनी असं असं आपल्या मावळ्यांना सांगितलेलं आहे, शिवाजी महाराज शिक्षा देतील या भीतीनं त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं त्याकडे निधन झालं. इतकी कायद्याची जरब छत्रपती शिवाजी महाराजांनी बसवली होती. म्हणून तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा कायदा आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखं त्या ठिकाणी कायद्याचा जरब आणि कायद्याची भीती इथल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर एक जर एखाद्या महिलेवरती बलात्कार झाला तर त्या माणसाचा त्या ठिकाणी चौरंगास तिथल्या सरकारनं केला पाहिजे, त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. तेव्हा कुठं त्या ठिकाणी ह्या बलात्काराच्या बातम्या पुन्हा.